हॅलो फ्रेंड्स, माझं नाव आहे सुरेश आणि ती जी आपण गोधडी भरली होती त्या गोधडीला मी आडव्या टिपा मारायचं काम करतोय आता. हे बघा मित्रांनो, आता माझी ही आडव्या टिपा मारून पूर्ण होत आलेली आहे, थोडीशी राहिलेली आहे. अशा प्रकारे आडव्या टिपा आपल्याला पूर्ण मारायच्यात. ही आडवी टीप मारलेली आहे पूर्ण गोधडीला. आडव्या टिपा मारून झाल्यानंतर आपण गोधडी कट करणार आहोत. कट करून झाल्यानंतर मग उभ्या टिपा मारणार आहोत. तर याप्रमाणे आपल्याला पूर्ण आडव्या टिपा मारायच्यात. आडव्या टिपा पूर्ण मारून झाल्यानंतर मग आपल्याला गोधडी फु चौकोन अशी कट करायची आहे पूर्ण. हे बघा फ्रेंड्स, आता माझी पूर्ण आडवी टेप मारून झालेली आहे. तर आता मी ह्याला पूर्ण कट करणार आहे. जो एक्स्ट्रा भाग आहे तो पूर्ण कट करून टाकायचा आणि बरोबर गोधडी चारी साईड आपण लांबीला पण बरोबर करायची आणि आडव्याला पण बरोबर करायची. हे बघा, हा खालचा पार्ट थोडा एक्स्ट्रा होता, त्याला आपण बरोबर कट करून टाकूयात या पद्धतीने. घरात जागा थोडी कमी असल्यामुळे पूर्ण गोधडी बसत नाही, त्यामुळे थोडा प्रॉब्लेम होतोय. जो काही एक्स्ट्रा भाग येतो गोधडीमध्ये तो आपल्याला कट करून टाकायचा पूर्ण.
गोधडीला खूप सुंदर लुक आलेला आहे. आता उभ्या शिलाई उभे उभे टिप मारून झाले ना, बॉक्स काढले की अजून खूप छान दिसेल गोधडी. ही गोधडी जवळजवळ आठ फूट लांबीला आहे आणि सहा फूट रुंदीला आहे. आता आपण गोधडी फोल्ड करूयात. गोधडी फोल्ड करून जो एक्स्ट्रा भाग येईल तो कट करून टाकू. हे बघा मित्रांनो, आता आपण गोधडी फोल्ड केली. फोल्ड करून पण जो काही एक्स्ट्रा भाग राहील तो कापून टाकायचा आहे याप्रमाणे. हे बघा, थोडा हे खाली एक्स्ट्रा भाग होता तो आता कट करतोय. बघा, लांबीला खूप मोठी झाली आहे गोधडी ही, आठ फूट लांबीला आहे. हे बघा मित्रांनो, अशी कट झाली आता गोधडी एक साईड. आता लांबीला ही जी खाली एक्स्ट्रा भाग आहे हा पण आपल्याला कट करायचा आहे. खालच्या बाजूला जो एक्स्ट्रा भाग होता तो आपल्याला आपण आता पूर्ण कट करून टाकायचा. गोधडी जाड असल्यामुळं का कपत नाही त्या. ही आता लांब साईड आपण कापून घेतलेली आहे पूर्ण. आता आपल्याला आडव्या साईडने फोल्ड करायची, तिकडं पण जास्त भाग असेल तर कापून टाकायचा. ही आडवी साईड आहे. आडवी साईड पण जिथं एक्स्ट्रा भाग असेल तो काप करून टाकायचा. चारी साईड आपल्या ओक ओके यायला पाहिजे, जेणेकरून बॉर्डर लावायला काही आपल्याला प्रॉब्लेम नको. एकदम सगळं यायला पाहिजे लाईन अशी. एक्स्ट्रा भाग आपल्याला पूर्ण कापून टाकायचा.
उभ्या साईडनी आणि आडव्या साईडनी जे काही एक्स्ट्रा भाग असेल ते आपल्याला पूर्ण कट करून टाकायचा. या पद्धतीने आपण आता उभ्या आणि आडव्या दोन्ही पण साईड एक्स्ट्रा भाग पूर्ण कट करून टाकलेला आहे. आता मी तुम्हाला दाखवतो गोधडी ओपन करून किती मोठी दिसते ती. हे बघा मित्रांनो, किती मोठी गोधडी आहे ही. जवळजवळ आठ फूट लांबीला आहे आणि सहा फूट रुंदीला आहे. आता या गोधडीचं अर्धं काम झालेलं आहे. आता आपल्याला उभ्या टिपं मारायच्यात, दोन बाय दोनचा बॉक्स काढायचा आहे. त्याच्यानंतर आपलं काम नंतर बॉर्डर लावायचं काम राहील शेवटला. हे बघा मित्रांनो, आता आपण उभ्या टिपं मारायला चालू करणार आहोत. हे बघा, आपली आडवी टिप मारून झालेली आहे. आता या पद्धतीने मला आता उभ्या टिपं मारून बॉक्स काढायचे आहेत दोन बाय दोनचे. तर मी आता सुरुवात करतो.
हे बघा मित्रांनो, याप्रमाणे आपण दोन बाय दोनचे बॉक्स आता पूर्ण गोधडीला मारायचे आहेत या पद्धतीने, आणि नंतर मग बॉर्डर लावायचं एकच काम आपल्याला राहील. तर चला मग मी आता पूर्ण गोधडीला उभ्या टिपा मारून घेतो. हे बघा फ्रेंड्स, आता मी पूर्ण उभे टिपे माझ्या गोधडीला मारून झालेले आहेत. हे तुम्ही पाहू शकता, दोन बाय दोनचा मी असा बॉक्स बनवलेला आहे. हे बघा, असे बॉक्स मी पूर्ण आता गोधडीला मारून झालेत. आता शेवटचं फक्त पट्टी लावायचं काम बाकी आहे. पट्टी लावून झालं की माझी गोधडी रेडी होऊन जाईल. तर चला मग मी आता पट्टी लावतो गोधडीला. हे बघा मित्रांनो, आता आपली पूर्ण उभ्या शिलाई मारून झालेली आहे. आता मी ह्या गोधडीला पट्टी लावणार आहे. तर पट्टी लावायसाठी मी अगं ह्या ही जी साडी आहे हिचा वापर करणार आहे. या पद्धतीने आपल्याला मी असं या पद्धतीने असा माप घेऊन तेवढ्या अंतराची साडी आपल्याला कापायची, लांबीला खूप मोठी ठेवायची. तर चला मग मी आता साडी गोधडीला पट्टी लावतो. याप्रमाणे आपल्याला दीड ते दोन इंचाचा आपल्याला बॉर्डर बनवायची आहे. तर त्या हिशोबाने मी पट्टी मारत आहे. हे बघा, दीड ते दोन इंचाची बॉर्डर येईल या हिशोबाने मी पट्टी मारत आहे.
याप्रमाणे आपल्याला पट्टी जोडून घ्यायची आहे पूर्ण. जी खाली एक्स्ट्रा पट्टी राहील ती कापून टाकायची. याप्रमाणे पट्टी जोडून घेतल्यानंतर एक साईडला ह्या पट्टीला आता आपण पलटून घ्यायची. हा सरळ साईडने पलटून घ्यायची पट्टी. सरळ साईडला पलटून घेतल्यानंतर ही अशी येते पट्टी. ही खालची बाजू आहे. आता आपल्याला फोल्ड करायची आणि पहिली जी शिलाई आलेली आहे, पहिली जी शिलाई मारली आपण अशी ह्याच्यावरती ह्याच्यावरतीच फोल्ड करून दुसरी वरून पण शिलाई मारायची. हे बघा मित्रांनो, फोल्ड करून ही अशा प्रकारची येते बॉर्डर. अशीच आता आपल्याला पूर्ण पूर्ण मारत जायची या पद्धतीने. पूर्ण एक साईडला ही पट्टी मारून घेतो आता. हे बघा मित्रांनो, हे आपल्याला अशी ह्याला मी बॉर्डर लावलेली आहे. आता ह्याला आपल्याला इथे एक दोन इथे थोडासा गॅप ठेवून एक अर्धा इंच गॅप ठेवून इथं आपल्याला एक दाब शिलाई मारायची आहे अजून. याच्या बाजूलाच एक अजून एक दाब शिलाई मारायची आणि ह्या साईडला शेवट कोपऱ्याला अजून एक शिलाई मारायची, जेणेकरून आपली बॉर्डर एकदम कडक होऊन जाईल आणि निघणार पण नाही. हे पहा मित्रांनो, याप्रमाणे आपल्याला शिलाई मारायची. ही पहिली शिलाई मारली मी, त्याच्या बाजूला अजून एक शिलाई मारली आणि ह्या कोपऱ्याला अजून एक शिलाई मारली अशी. आणि त्याची आपली बॉर्डर एकदम जाड झालेली आहे आणि दिसायला पण एकदम खूप छान दिसते आणि मजबूत बसलेली, ही निघणार पण नाही आता. या पद्धतीने आपल्याला चारी साईडला या पद्धतीने आपल्याला बॉर्डर लावून घ्यायची चारी साईडला. आता मी एक साईड लावून झाली, याच पद्धतीने मी आता चारी साईड बॉर्डर लावून घेतो, मग आपली गोधडी कंप्लीट होऊन जाईल. हॅलो फ्रेंड्स, या पद्धतीने माझे चारी बॉर्डर लावून झालेली आहेत. आता ही माझी गोधडी कंप्लीट झाली आहे पूर्ण. तर मी तुम्हाला दाखवतो आता ही पूर्ण उघडी करून कशी दिसते गोधडी. पूर्ण गोधडी.